व्यंकटरमणा गोविंदा म्हणत ज्या बालाजीच्या चरणी कोट्यवधी भक्त लोळण घेतात त्या गोविंदरूप विष्णूच्या प्रसादात गायीची चरबी? हे आम्ही म्हणत नाही, आंध्र प्रदेशचे विद्यमान मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू म्हणतायत. रोख आहे माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डींवर. कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धेची इतकी भेसूर विटंबना कुणाच्या आशीर्वादाने होतीये? तिरुपतीच्या लाडवात गायीची चरबी मिसळण्या इतकी चरबी कुणाला चढलीय? स्वस्त कंत्राटांमध्ये हे प्रकार करणाऱ्यांना जगन सरकारने कधीच हटकलं का नाही? त्यासाठी हिंदू श्रद्धेत आतडं व कातडं गुंतलेलं हवं ना? प्रचार हिंदूंकडे करायचा, मग तिरुपती देवस्थान मंडळावर अहिंदूंची नेमणूक करायची. तिरुपती संस्थांच्या दिनदर्शिकेत श्री येसय्या उर्फ येशूचा उल्लेख करायचा, हे ह्यांचे धंदे. रेड्डी, जगनमोहन, राजशेखर ह्या असल्या नावांवर जाऊ नका. ज्या राजकारण्यांनी कैक पिढ्या हिंदू धर्माशी फारकत घेऊन परधर्मात जगणं निवडलं त्यांच्याकडून आपल्या धार्मिक भावना जपायची अपेक्षा करणारा आंध्रचा मतदार भोळा म्हणावा की भाबडा? हिंदू मतदारांनो, हे पहा आणि थंड बसा. हवं तर नेहमीचे मूग गिळा, नाहीतरी भ्रष्टप्रसाद गिळून झालाच आहे. व्यंकटरमणा गोविंदा. आणि जाता जाता हेही बघा, या प्रसाद प्रदूषकांबरोबर महाराष्ट्रातल्या कुठल्या पुढाऱ्यांची लगट आहे.